जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा येथे स्वयंशासन दिन साजरा करून मान्यवरांच्या हस्ते इंग्लिश स्टडी एक्सप्रेस या इंग्रजी वर्तमानपत्राचे अनावरण करण्यात आले. माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्वयंशासन दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी शिक्षक दिनाच्या शुभमुहूर्तावर मोहरा शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश स्टडी एक्सप्रेस नावाचे इंग्रजी वर्तमानपत्राचे अनावरण प्रमुख पाहुणे प्राध्यापक गायकवाड, रायभन जाधव, सचिन पाटील आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष नंदा खंबाट, इंजिनियर वाघमारे यांच्या हस्ते करून शाळांसाठी एक नवीन आदर्श घालून देण्यात आलाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा येथे नेहमीच नवीन उपक्रम राबवले जातात. सर्व शिक्षक शिक्षिका मनापासून राबवित असणारे उपक्रम अतिशय आगळेवेगळे आणि विद्यार्थ्यांसाठी बौद्धिक विकास वाढवणारे असतात. आजच्या स्वयंशासन दिनानिमित्त मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांनी काम पाहिले. यावेळी शीला फुले, यादव मॅडम, प्राजक्ता मोरे, भाऊसाहेब घुले, दादाजी जगताप, कैसर शहा यांच्यासह विद्यार्थी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.